आज आपण बनविणार आहोत डाळव्याच्या पिठापासून आणि तांदळापासून होणाऱ्या झटपट अशा चकल्या. सो चला स्टार्ट करूयात. इथे मी घेतलेला आहे धनिया पावडर, जिरे पावडर, 2 वाटी तांदळाचं पीठ घेतलेलं आहे, मीठ घेतलेलं आहे, तीळ घेतलेले आहे, डाळवं घेतलेलं आहे, हिंग, ओवा, हळद, रेड चिली पावडर आणि तेल एवढं सारं त्याच्यासाठी साहित्य घेतलेलं आहे. मिक्सरमध्ये आपल्याला 1 वाटी डाळवं घ्यायचं आहे, जे आपण डाळवं घेतलं होतं ते त्याचं बारीक आपल्याला पावडर करून घ्यायचं आहे. दुसऱ्या बाजूला आपल्याला घ्यायची आहे परात, त्याच्यामध्ये आपण जे तांदळाचं पीठ घेतलेलं होतं ते चांगल्या प्रकारे आपल्याला चाळून घ्यायचं आहे चाळणीने, जेणेकरून मध्ये तांदळाचा वगैरे दाणा जे असेल ते निघून जाईल. सो आपल्याला तांदळाचं पीठ आणि जे आपण पीठ दळून घेतलेलं होतं डाळव्याचं ते पण पीठ आपल्याला चाळून घ्यायचं आहे. आणि हे पीठ जे आपण सगळं चाळून घेतलेलं होतं हे दोन्ही पण पीठ आपल्याला चांगल्या प्रकारे असे मिक्स करून एकत्र त्या दोन्ही पीठाला आपल्याला करून घ्यायचं आहे. दुसरीकडे आपल्याला जे आहे ते गॅसवरती एक पातेलं ठेवायचं आहे, त्याच्यामध्ये आपल्याला 2 वाटी पाणी टाकायचं आहे. सो मेजरमेंट जे आहे ते पूर्ण मी ह्या वाटीनेच घेतलेलं आहे. तुम्ही 1 वाटी किंवा 1 कप त्याच्याने सगळं मेजरमेंट घेऊ शकता पिठाचं किंवा ह्या पाण्याचं. पाण्याला उकळू द्यायचे आहे. उकळल्यानंतर मध्ये आपल्याला चवीनुसार मीठ टाकायचं आहे, मिरची पावडरमध्ये टाकून घ्यायची आहे, हळद टाकायची आहे, मध्ये आपल्याला हिंग टाकून घ्यायचं आहे. नंतर आपल्याला त्याच्यामध्ये टाकायचे आहे तीळ. तीळ टाकल्यानंतर आपल्याला मध्ये धनिया पावडर, जिरा पावडर एक मोठा चमच भरून जे आहे ते धनिया पावडर, जिरा पावडर दोन्ही पण टाकायचं आहे आपल्याला. जे आपला पोहे खायचा चमचा असतो त्याच्याने एक एक मोठा चमच टाकायचा आहे. 2 चमचमध्ये तेल टाकून घेतलेलं आहे आणि ओवा घ्यायचा आहे आपल्याला. ओवा चांगल्या प्रकारे हाताने अशा मस्त क्रश करून मध्ये टाकायचा आहे आपल्याला, तसंच टाकायचं नाही, जेणेकरून क्रश करून टाकल्याने खूप जास्त टेस्ट येते त्याच्याने. सो ते टाकल्यानंतर जे आहे ते आपल्याला आपण जे पीठ ठेवलेलं होतं पूर्ण मिक्स करून ते पीठ पूर्ण त्याच्यामध्ये टाकून घ्यायचं आहे आपल्याला. हे पीठ चांगल्या प्रकारे त्याला असं मिक्स करत राहायचं आहे. जे बेलन असतं मी त्याच्याने जे आहे ते इथे मिक्स करून घेत आहे. सो ते चांगल्या प्रकारे आपल्याला मिक्स करून घ्यायचं आहे. मिक्स झाल्यानंतर त्याला आपल्याला झाकून ठेवायचं आहे, त्याची उकड काढून घ्यायची आहे आपल्याला. एक 5 ते 6 मिनिट झाकून ठेवायचं. नंतर जे आहे ते आपल्याला ते काढून घ्यायचं आहे आणि परातीमध्ये घ्यायचं आहे आणि थोडं थोडंसं गरम पाण्याचाच आपल्याला त्याच्यात शिंतोडा द्यायचा आहे आणि मग ते चांगल्या प्रकारे पीठ एकत्र करत करत त्याला पूर्ण एकजीव करून घ्यायचा आहे. आपला गोळा चांगला मस्त करून घ्यायचा आहे आपल्याला. गरमच पाणी टाकायचं आहे, थंड पाणी टाकायचं नाही आहे आपल्याला. तो चांगल्या प्रकारे त्याचा मस्त असा आपल्याला गोळा चांगल्या प्रकारे मस्त मळून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर त्याच्यावर आपल्याला जास्त पाणी पण टाकायचं नाही जेणेकरून ते पातळ होणे असं. हे बघा अशा प्रकारे जे आहे ते आपल्याला गोळा चांगल्या प्रकारे मळून घ्यायचा आहे आणि नंतर ते झाकून ठेवायचं आहे. 5 ते 10 मिनटं झाकून ठेवायचा आणि नंतर जे आहे ते मस्त आपल्याला चकल्या बनवण्यासाठी घ्यायचे आहेत. सो इथे मी साचा घेतलेला आहे चकल्या बनवायचा जास्त, तो सोऱ्या घेतलेला आहे. त्यानंतर त्याला आपल्याला असं तेल लावून घ्यायचं आहे आणि जे पीठ आहे ते पीठ चांगल्या प्रकारे बाहेर काढून त्याला असं मळून घेतलेलं होतं मी थोडा वेळ, एक 2 ते 3 मिनिट जे आहे ते हाताने मळून घेतलं जेणेकरून ते मऊ होईल. आणि नंतर मस्त जे आहे ते अशा चकल्या करून घ्यायच्या आहेत आपल्याला. हाताने थोडं थोडं जे आहे ते व्यवस्थित करत करत आपल्याला चकल्या पूर्ण प्रकारे अशा करून घ्यायच्या आहेत.
नंतर इथे जे आहे ते गॅसवरती ठेवलेली आहे मी कढई. कढई चांगल्या प्रकारे गरम झाली की मध्ये तेल टाकून घ्यायचं आहे आपल्याला. तेल चांगलं कडकडीत गरम होऊ द्यायचं आहे. तेलमध्ये जे आहे ते आपल्याला जे आपण पीठ करून ठेवलेलं होतं चकल्यासाठी, त्या पिठाचं थोडंसं पीठ जे आहे त्याच्यामध्ये आपल्याला टाकून घ्यायचं, जेणेकरून आपल्याला ते कळेल की तेल तापलेलं आहे का नाही. जर ते पीठ असं वरी आलं चांगल्या प्रकारे फुगून, सो आपलं मग तेल जे आहे ते गरम झालेलं आहे. मग काय लगेचमध्ये जे आहे ते एक एक करून चकल्या मस्त अशा सोडून द्यायच्या आणि चांगल्या प्रकारे मस्त चकल्या जे आहे ते फ्राय होऊ द्यायचा. मी गॅस फुलच ठेवलेला आहे, गॅस कमी केलेला नाही आहे मी. चांगल्या प्रकारे मस्त चकल्या तळू द्यायच्या जोपर्यंत तेल जे आहे शांत होत नाही. तेल थोडंसं असं शांत झालं की म्हणायचं आपल्या चकल्या जे आहे ते झालेले आहेत. हे बघा, अशा प्रकारे तेल जे आहे ते पूर्ण शांत झालेलं आहे. सो लगेच जे आहे आपल्याला त्याच्यातल्या चकल्या काढून घ्यायच्या आहेत आणि मस्त सर्व करायच्या. खाण्यासाठी खूप छान लागतात, अगदी झटपट होतात, वेळ पण जास्त जात नाही याला करण्यासाठी आणि खूप टेस्टी पण लागतात. सो आजची तुम्हाला ही रेसिपी कशी वाटली मला नक्की कॉमेंट करून सांगा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल अजून तर पटकन चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा अशाच नवनवीन छान रेसिपीज पाहण्यासाठी.